हा,
धरणामुळे
धरणामध्ये काय
धरण होऊन नाही द्यायचं आम्हाला आमच्या जागा.
अहो, आमच्या जागा गेल्या, आम्ही बंद करायचं एक वर्ष झालं हे करू राहिलो तरी ते नाही करू राहिले.
जम
सारखे नवीन हे देते, प्रस्ताव काढते.
तुमची जमिनी गेल्या धरणामध्ये असं, आणि त्या जमिनीचा तुम्हाला मोबदला दिला का त्यांनी?
हो, मोबदल्याचं ते सोडून आमची सही गेल नाही तरी धरण पाशी.
आणि कुठलं गाव?
रोहिले,
रोहिल, तालुका इगतपुरी का?
त्र्यंबकेश्वर तालुका.
त्र्यंबकेश्वर. हां, मग आता तुम्ही कुणाला भेटायला आलेत? गीते साहेबांना.
गीते साहेबांना.
मग गीते साहेब
ते कधीच भेटती नाही आम्हाला.
किती दिवसापासून त्यांची प्रतीक्षा करताय तुम्ही?
आम्ही आज मुंबईला गेलो, इडे पाच साईड आलो, तिथं काय राहतं त्या मॅडम राहत तेव्हा ते गेले पहा आमच्या माणसाला, तेव्हा त्यांची घ्या मुलाखत पंडित तिघनी.
हां, तुमचं काही धरण झालं नाही पाहिजे त्या ठिकाणी.
नाही म्हणतोय आम्ही धरण न होण्याबाबत
बरं,
भूमी नव्हतो आम्ही लोक.
भूमी.
ते प्रेतचे साहेब आले वार्ता, अरे भाऊ जे त्यांची घे.
नमस्कार.
तरी चालेल.
काय झालं, शेती गेली तुमची धरणामध्ये?
हो हो, ते बाळभाऊ दे मुलाखत, बंडू दे रे. नवीन त्यांनी केलं.
सविस्तर. कुठलं गाव तुमचं?
आमचं गाव रोहिले, तालुका त्र्यंबकमध्ये येतं.
हां,
पण आमच्या गावाचे धरण मंजूर होऊ राहिले, कोणत्या आधारे मंजूर होत हेच आम्हाला कळत नाही. मुळात पहि- पहिला प्रश्न जो आहे ते पाण्याला आवकच नाहीये.
कुठल्या नदीवर धरण होते ते?
नदी नाही, नाला नाही, काहीच नाही, छोटे छोटे वळ आहे.
हां हां हां
तो जर बंधारा बांधा पाच वर्ष भरणार नाही, त्याच्यामध्ये पाणीच येणार नाही त्या धरणामध्ये. मग बंधारा बांधू कोण राहिले?
दिला आकाला बोलायला
हां हां हां
हं?
वायतरणा धरणामध्ये काही
हे बंधारा बांधू करा हेच समजून नाही राहिले मुळात पहिला प्रश्न. आमच्या जमीन एवढ्या तीनशे सव्वीस एकर जमीन आहे, ही कशासाठी लागते सर?
काय झालं, तुमची जमीन गेली का धरणात?
यांचीच पहिली जमीन कशी?
माझी वैतरणा धरणात जमीन जाईल आणि इथं पण माझ्या जागा करून राहिले. मी एकदम जर भूमीवरच होऊन राहिले, मी कसं काय आम्ही जगायचं, कसं काय राहायचं? हा,
आता एवढ्या शेतकऱ्यांचं म्हणणं असं की यांना खरंच राहायला जागा राहत नाहीये,
आणि कुठली नदी नाही, काही नाही, काही नाही त्या मग
काहीच नाही.
नदी नाला काहीच नाहीये.
कशावर नाही धरण कशावर बांधताय
निसर्गाचा पाऊस येईल तेवढाच आहे.
त्याच्यावर?
धरण बांधता कोणत्या बेस तेच आम्हाला समजायला मार्ग नाहीये ना. ह्या धरण कशावर चाललेलं आहे नेमका, आधार आहे, आधार कोणता आहे याच्यामध्ये?
बेचाळीस वर्षापासून रखडले ते आता कसं काय होऊ राहिले?
बेचाळीस वर्षापूर्वी त्याला हे झालं होतं का?
पंचेचाळीस वर्षापासून स्थगित आहे म्हणजे पाणीच
पण त्या- त्याला काय आहे,
लाल शारा पडेल आहे त्याच्यावर तरी
नाही ना.
पाणी कमी खर्च ज्यादा,
पण.
हां हां हां
असं याच्यामुळे ते धरण राहील.
मग हे
शेतकऱ्यांच्या जमीन गेल्यावर ते पाणी भरायचं कुठं?
हा,
पाणी
जर शेतकरी ते जे जे शेतकरी आहे, त्यांचं जर पा- जमीन जाते तर ते पाणी कशाला भरायचं मग?
किती शेतकरी जवळपास किती जणांची जमीन जाते?
जवळजवळ अं, आता आम्ही पन्नास शेतकरी आहे आता.
हां,
सर्वांचे मोठे मोठे गट आहेत ना, एकही गट कमी नाही आहे ना.
सध्या तुम्ही शेतामध्ये पीक वगैरे घेताय?
सर्व पीक चालू व्यवस्थित चालू आहे ना. पाणी आम्हाला प्यायला पाण्याला जाय बाहेर जायची गरज नाही, काहीच नाही आहे ना.
आणि आता जर धरण झालं तर आम्हाला राहायला पण जागा राहणार.
हां
आणि हे जर जमीन गेली आमची वाली, आम्हाला राहायला सुद्धा जागा नाही.
राहायला सुद्धा नाही जागा राहत, डायरेक्ट भूमी
जर शहरात नाही आणि गावात नाही. आणि पैसे घेऊन करणार काय? तेवढ्या पैशात का जमीन येणार आहे का?
बरोबर.
जमीन भेटतीच नाही ना आता.
हम्म, ते तुमचं मत आहे.
जमीन कुठे भेटणार आहे एवढ्या पैशामध्ये?
कुठलं गाव तुमचं?
रोहिले
रोहिले गावामध्ये धरण झालं नाही पाहिजे.
हा हा.
नाही झालं.
हो, धरणाची आवश्यकता नाही आहे.
तरी सरकारचा दुपट्टापणा चालू आहे बा की धरण बांधायचं आणि तुमच्या जमिनी हे हे करायचे, हां, रक्षण.
जिकडे सात नाले तिकडे धरायला पाहिजे तर एकच छोट्या वाळावर धरण.
तिकडं खाली दारात खाली नाही धर त्यांच्या जागा जाते.
हं, हं. तुमचे कोण आहे आमदार वगैरे भेटले का तुम्ही आमदारांना?
आमदार काहीच कामं करते नाही आमच्यावर. आमदाराक आम्ही चार टाइम जाऊन झालो, आमदार म्हणते मी काहीच करू शकत नाही.
कोण आहे आमदार?
हिरामन खोसकर साहेब. आमदाराकडे आम्ही बऱ्याच वेळेस गेलो, आमदार साहेब म्हणतात तुम्ही कोर्टात जा. आता हा निर्णय कोर्टात जायचा की आमदार साहेबांनी निवडायचा?
हं. हं.
म्हणजे आम्ही शेतकऱ्यांनी आम्ही यांना निवडून निवडून काय साठी दिले?
त्यांनी आम्हाला हा त्या लोकांनी त्रास दिला सारखा. महिना नाही झाला का लगेच दुसरे लिटर पाठवू द्या. दमदाटीना कारभार चालू आहे हा.
आज कशासाठी आले होते इथे?
हे आम्ही याच्यात हेच निवेदन द्यायला येईल,
आता आम्हाला पंधरा दिवसाच्या आत त्यांनी देण्याबाबत सांगितले, त्यामुळे द्यायला आलो आम्ही
काय द्यायला आले?
हरकत द्यायला.
हरकत देण्यासाठी.
ते पण नोटीस पाठवलं त्यांनी पंचवीस तारखेला.
हं, हं, हं.
शेतकऱ्याची परवानगी नाही, काहीच नाही, काहीच नाही गेलं त्याच्यामध्ये.
डबल डबल हे सुटलं खरं खरं. तर धरणात जमीन जाईल आहे, तिथं पण जमीन, इथं पण घेतली जमीन तर इथं पण बंधारात बांधून राहिले. जगण्याचं साधनच राहायचं नाही जर जमीन भूमीन होत असेल तर. मुलं बाळ पुढे घेऊन जायचे ना जगवाय.
तुम्ही काय म्हणता? हो.
अहो आमची पहिली सुद्धा धरणं जागा जायली, आता ही सुद्धा धरणं जागा जर धरणं जागा गेली तर पोरांनी खायचं काय, न्यायचे कुठं? आज घर घर बांधायला सुद्धा जागा राहणार नाही आम्हाला. तर आमचं म्हणणं एवढंच आहे का धरणच व्हायला नको. बरं त्या रोहिल्या गावामध्ये तुम्हाला सांगतो पाच सहा विहिरी आहेत, एक दोन धरणाच्या दोन पाईपलाईन आणली, काशेपी धरणाची पाईपलाईन आणली, तरी ते माझ्या गावात पाणी म्हणजे हे पाणी येत आहे कसे काय? हा हा काशेपी धरणाचं तरी त्यांना धरण पाहिजे, तर ते धरण नको.
कश्यपी धरण.
त्या धरणाला नाही नाला नाही काही. बरं का यांनी बळजबरीला हे धरण बांधायचं काम चालू आहे त्यांचे.
चल दा, तुम्ही काय म्हणता भाऊ?
आम्ही एवढं वैतागलो सर या धरणाला, धरणाच्या विषयी. गावामध्ये ज्यांना ज्यांची जागा जात नाही ना ते म्हणतात आम्हाला धरण व्हायला पाहिजे. आमच्या जागा जातात मग आम्ही जायचं कुठं? आणि मुळात मेन म्हणजे एवढा जर पैसा जरी आला तर आमच्या पोरांना काय द्यायचं पुढं? आणि पैसा एक असा आहे, पैसा किती दिवस टिकतो सरकारजवळ?
नाही, तुम्ही आता तुम्ही इथे आलेले आहेत बांधकाम विभागामध्ये हरिभाऊ गीतेंना भेटायला, हा, तर तुम्ही आता त्यांनी काही सांगितलं तुम्हाला की पंच्याहत्तर टक्के लोकांचं हे घेऊन या?
हा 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 त्यांनी सांगितलं पंच्याहत्तर टक्के लोकांची हरकत जर असेल ते धरण कॅन्सल होईल. पण आमची पंच्याहत्तर नाही पंच्याऐंशी टक्के लोकांची हरकत आहे, ते बी पूर्णपणे भूमिहीन होणार आहे.
हम्म. हम्म, हम्म.
तरी साहेब काय म्हणतायत नाही पंच्याहत्तर टक्के लोक, पंच्याहत्तर टक्के मग एवढे आम्ही पंच्याहत्तर पंच्याऐंशी टक्के लोक दाखवून साहेब का बरं ऑब्जेक्शन घेते नाही याच्यामध्ये अजून? साहेबांचं नेमकं म्हणणं काय का साहेबांना वरून दबावे हेच समजत नाही ना आम्हाला. मग आम्ही एक काम करा, साहेबांना म्हणा एवढे शेतकरी आहेत त्यांना सर्वांना एक काहीतरी औषध आणून खाऊ घाला आणि
हम्म.
शेवटी तोच पर्याय आम्हाला, दुसरा पर्याय नाही काय.
औषध आणून खाऊ घाला आणि ज्यांना धरण लागतंय
हे जर धरणाचं काम
हा
त्यांना धरण द्या तुम्ही.
जर थांबलं नाही तर आम्ही आत्मदहनच करू पुढल्या वेळेस.
म्हणजे आमच्या पोरं बाळा सर्व गायब मरून जातील, म्हणजे यांना धरण मोकळं. पण पण एक पहिला मेन प्रश्न आहे हे धरण बांधू कशावर राहिले?
याला नाही नदी, नाही नाला, नाही पाण्याची आवक कुठं.
हं.
मग हे धरण बांधू कशासाठी राहिले? आणि जिकडं पाण्याची आवक आहे तिकडं काय नाही यांनी सर्वे केला?
बरं.
जिकडं गावाचा पूर्ण एक ठिकाणी पाणी गोळा होतं, मग त्या जागेमध्ये का नाही बांधते सरकार धरण? दुसरी एक गोष्ट अशी साहेबांना विनंती आहे, आता जे मतदान होऊ राहिले या मतदानावरती आमच्या लोकांची अशी हरकत राहणार, जर हे धरण जर बंद जर नाही झालं तर पूर्ण गाव रोहिले गावामध्ये एकही मतदान होणार नाही. रोहिले गाव प्लस आमचे जेवढे नातेसंबंध जेवढे आहेत तेवढ्यांना आम्ही याच्या दर- मतदानावरती ब- बहिष्कार घाललो. याची नोंद आहे ना मुख्यमंत्री साहेबांनी घ्यायला पाहिजे. मुख्यमंत्री साहेबांना पण आम्ही बरेच निवेदनं दिलेली आहेत, पण त्यांनी आतापर्यंत आमची एकही दखल घेतलेली नाहीये. मग त्यांनी पण याच्याविषयी लवकर दखल घ्यावी अशी त्यांना विनंती.
दाखवतोय.
तुम्ही वाटलं एक दिवस राहिलेला या तिथे आमची वाटलं तर मुलाखत घ्या.
तुम्ही तुम्हाला जागा.
हा.